ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येडूर येथे श्री वीरभद्रेश्वर जत्रा बंडीगणी मठाकडून भक्तांसाठी पंचपक्वान्न भोजन. चक्रवर्ती अन्नदानेश्वर श्री व बागलकोट जिल्ह्यातील जमखंडी तालुक्याच्या बंडीगणी येथील बसवगोपाल नीलमाणिक मठाचे भक्त श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवासाठी येडूर चिकोडी तालुक्याच्या सुक्षेत्र येथे येणाऱ्या भाविकांना पंचपक्वान्न भोजन देत आहेत.
खीर भात, चार प्रकारची भजी, जिलेबी, मसाले भात, कुर्मापुरी आणि अन्य पदार्थसहित दूध, चहा, बिस्किट, शिरा असे विविध प्रकारचे पंचपक्वान्न भाविकांना दिले जात आहेत. बंडीगणी मठातून भोजन करून भाविक तृप्त होत आहेत. चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले की, चक्रवर्ती अन्नदानेश्वर श्री आणि बंडीगणी मठाचे भक्त जत्रेत येणाऱ्या भाविकांना पंचपक्वान्न भोजन देत आहेत, ते वाखाणण्याजोगे आहे. बंडीगणी येथील बसव गोपाल नीलमणिक मठापासून पंढरपूर, श्रीशैल्य, तुळजापूर, सोंडूर, सोगल, येडूर, चिंचली, सौंदत्ती, शिरसंगी, हुलजत्ती यासह देशातील दोनशे ऐंशी भागात सुरू असलेले कार्य कौतुकास्पद आहे. वीरभद्रेश्वर मंदिर आणि श्री काडसिद्धेश्वर मठाचे नियोजित धर्माधिकारी श्री रेणुक देवरू या कार्यक्रमाला उपस्थित होते. एकंदरीत श्री वीरभद्रेश्वर महामहोत्सवादरम्यान भुकेलेल्या भाविकांना पंचपक्वान्न भोजन देऊन भाविकांची भूक भागवणाऱ्या बंडीगणी मठाचे कार्य वाखाणण्याजोगे आहे. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.